नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मनोरंजन साहू, भुवनेश्वरमध्ये राहतो. श्री परमज्योतींच्या दिव्य आशीर्वादाने माझे आयुष्य कसे बदलले हे मी सांगत आहे. माझ्यात अहंकार ठासून भरलेला होता. मी नेहमीच बरोबर होतो असे मला वाटायचे. जे काही व्हायला हवे असायचे ते माझ्याच पद्धतीने व्हायला हवे असे मला वाटायचे. माझे मन स्वतःला सतत जिवंत ठेवायचा प्रयत्न करायचे. मी लोकांचे सतत मूल्यांकन करत असायचो. मी जेव्हा कोणाला भेटलो किंवा कोणाशी बोललो तेव्हा माझ्या मनात त्या व्यक्तीविषयी सतत भाष्य सुरू असायचे. लोक जसे होते तसा त्यांचा स्वीकार करणे मला शक्य नव्हते. माझ्या पारिवारिक नात्यात व बाहेरच्या लोकांसोबतच्या नात्यात समस्या होत्या. मला इतर लोकांचा खूप मत्सर वाटायचा. वेगवेगळ्या परिस्थितीत काय निर्णय घ्यायचा हे मला समजत नव्हते. माझ्या व माझ्या मुलांच्या भविष्याचा विचार करताना माझ्या आत प्रचंड भीती होती. माझ्या व्यवसायातही माझ्या हातून काही चुका झाल्या तर मला कामावरून काढून टाकतील ही भीती सतत होती. माझ्या छोट्याशा वैयक्तिक फायद्यांसाठी मी लोकांना फसवले आहे व माझ्या गैरकृत्यावर पांघरूण घालण्यासाठी मी अनेकदा खोटे बोललो आहे. या सर्व गोष्टींची प्रचंड अपराध भावना माझ्या आत होती व मी स्वतःला क्षमा करू शकलो नव्हतो. माझे आयुष्य अस्तव्यस्त झाले होते. शांती व आनंदाचा अभाव होता. चौऱ्याहत्तर हजार दीक्षा यज्ञात व गुरुकुल प्रक्रियांमध्ये भाग घेतल्यानंतर माझ्या आयुष्यात महान परिवर्तन झाले. माझे मन शांत आहे. माझ्या आतील अहंकार, मूल्यांकन, भीती, संघर्ष, मत्सर व राग खूप प्रमाणात कमी झाला आहे. लोकांचे मूल्यांकन न करता मी त्यांचे ऐकू शकतो व ते जसे आहेत तसा त्यांचा स्वीकार करू शकतो. माझी नाती सुधारली आहेत. श्री परमज्योतींसोबतचे माझे बंधन अजून दृढ झाले आहे व अंतर्यामीन शक्तिशाली झाले आहेत. मी इतरांशी संबंधित झाल्याचे मला जाणवते. त्यांच्याविषयी मला सहानुभूती वाटत आहे. अकारण आनंदाने भरलेले सुंदर आयुष्य मी आता जगत आहे. माझ्या आयुष्यात असे महान परिवर्तन घडवून आणल्याबद्दल माझे हृदय श्री परमज्योतींविषयीच्या अपार कृतज्ञतेने भरून गेले आहे. त्यांच्या दिव्यचरणी माझे कोटी कोटी धन्यवाद.